हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय मी आज आता जास्त ट्रेसिंग पेपर वगैरे जे आहेत तर ते खूप साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ नव्हता किंवा तुम्हाला एखादी डिझाईन बनवून दाखवावी यासाठी सुद्धा वेळ नाही आहे, कारण काही या ट्रेसिंग सगळ्या ज्या आहेत तर त्या काढायच्या आणि घड्या घालून व्यवस्थित सगळ्यांना ज्या ज्यांच्या त्यांच्या बॅगमध्ये पॅ पॅक करून पाठवायचे आहेत, कारण दिवाळी आलेली आहे त्यामुळं खूप साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत ट्रेसिंगच्या. दिवसभरामध्ये जवळजवळ दहा दहा ऑर्डर आलेले आहेत आणि प्रत्येक ताईंचे एक दहाच्या खाली तर कुणाचीच ऑर्डर नाही, एखादी दुसरी एक चार पाच जणी चार पाच चार पाच असं मागवत आहेत, पण बऱ्यापैकी तर दहा बारा दहा बारा अशा ऑर्डर्स आहेत म्हणजे ट्रेसिंगच्या. कारण काय, ट्रेसिंगमुळे आपलं जे काही काम आहे तर ते खूप काम फास्ट होतं. बऱ्याच ताई हे जे ट्रेसिंग आहेत तर ते घेऊन पुढं सेल करत आहेत. काही ताई जे आहेत तर त्याही ट्रेसिंगवरती ट्रेस करून स्वतःचं बिझनेस म्हणजे रांगोळ्या बनवून रांगोळ्या सेल करत आहेत. तर अशा प्रकारे बऱ्याच जणांचे वेगवेगळ्या प्रकारे बिझनेस ट्रेसिंगवरती सुरुवात आहेत. तर बघा इथं भरपूर सारे ट्रेसिंग आहेत, मी थोडेसेच दाखवते तरी पण तुम्हाला, कारण व्हिडिओ खूप मोठा होते गड्या घालण्यामध्ये वगैरे मग. आणि दिवाळीमुळे भरपूर साऱ्या वेगवेगळ्या मोरामध्ये जवळजवळ मोरामध्ये चार ते पाच डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. दिव्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. तर आणि उंबरठापट्टीमध्ये सुद्धा बऱ्याच डिझाईन्स आहेत, तोरणामध्ये आहेत. तर असे सर संपूर्ण काहीसे ट्रेसिंग आहेत आपल्याकडं. आणि मी इथे थोडेसे जे आहेत तर ते घड्या घालायचे राहिली होती तर ते मी घड्या घालून घेते आणि म्हटलं की हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा, जेणेकरून ट्रेसिंगचा काय वापर आहे ते पण तुम्हाला सांगता येईल. त्याच्यानंतर कशा प्रकारे आपण ट्रेस म्हणजे करून फास्ट ज्या आहेत त्या आपल्या ऑर्डर्स कंप्लीट करू शकतो, पुढं सेल करू शकतो. तर खूप साऱ्या छोट्या छोट्या डिझाईन्स असतात, त्या काढायला खूप सारा वेळ जातो आणि त्यामध्ये जे आहे तर ते आपण पुढं ऑर्डर घेऊ शकत नाही, वेळ खूप जातो. आणि दिवाळी आता जवळजवळ फक्त पंधरा दिवसावर आलेली आहे, त्यामुळे ऑर्डर भरपूर सारे आता माझ्याकडे तर ट्रेसिंग पेपरच्या तशाच ऑर्डर्स आहेत आणि रेडिमेड रांगोळ्यांच्या पण आहेत, उलनच्या पण ऑर्डर भरपूर साऱ्या ऑर्डर, किटच्यासुद्धा बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. तर हे बघा ट्रेसिंग हे आहेत अशा प्रकारे भरपूर सारे सनई तबला आहे आणि मोर आहे याच्यामध्ये. थोडासा कॅमेरा हलला त्यामुळे वरची बाजू थोडीशी दिसत नाही आहे. तर या हे जे ट्रेसिंग आहे तर ते तुम्ही ऑर्डर करू शकता आणि फास्टमध्ये तुम्ही तुमच्या कॅनव्हासवरती ट्रेस करायचे आहे आणि ट्रेस करून ज्या ऑर्डर पुढून येतात तर त्या फास्टमध्ये तुम्ही तयार करून देऊ शकता. कारण काय होतं, जर हे ट्रेसिंग नसेल तर मा मी सुरुवातीला काढूनच दाखवायची, परंतु एक डिझाईन आपण काढतो, दुसरी डिझाईन सेम अशीच येत नाही. त्यामुळं ट्रेसिंग असलं तर सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत तर त्या एकसारख्या येऊ शकतात आणि फास्टमध्ये आपण येतील तशा ऑर्डर्स आपण कंप्लीट करून देऊ शकतो. यासाठी ट्रेसिंग वापरू शकतो आपण. ज्यांना कोणाला होलसेलसाठी हवे आहेत त्यांनी होलसेलसाठी सुद्धा मला कॉन्टॅक्ट करा. ही जी उंबरटापट्टी मी आता दाखवलेली आहे, जवळजवळ आपण जशा काढल्या सुरुवात केला आहे ट्रेसिंगला तेव्हापासून जवळजवळ पन्नास ट्रेसिंग त्या उंबरटापट्टीचे आणि पानाफुलांची एक उंबरटापट्टी आहे तर त्या उंबरटापट्ट्या गेलेल्या आहेत. आता ही दिवाळीची सुद्धा लेडीची आहे पंती घेतलेली, तर ह्यासुद्धा काढून हिलासुद्धा आठसुद्धा दिवस झालेले नाहीत, तर दहा बारा ट्रेसिंग याचे गेलेले आहेत आणि आणखीन दहा बारा ट्रेसिंग द्यायचे आहेत. मी म्हणजे सगळे ओपन करून दाखवलेले नाहीत, एकच ओपन करून दाखवलेली आहे मी, म्हणजे ओपन ऑलरेडी ओपन करायची होती, म्हणजे ती घडी घालायची होती, त्यामुळं मग मी ती तुम्हाला दाखवली. मोराचे सुद्धा खूप सारे डिझाईन्स आपले सेल झालेले आहेत. यामुळे ज्यांना कोणाला हवे आहेत आपले ट्रेसिंग त्यांनी स्क्रीनवरती नंबर देते, त्या नंबरवरती मॅसेज करायचा आहे. ट्रेसिंगचे सगळे तुम्हाला फोटोज मिळून जातील आणि त्यातून तुम्ही सिलेक्ट करायचे आहे ट्रेसिंग कोणकोणते पाहिजेत ते, आणि ते तुम्हाला लगेच पाठवले जातील. आता दिवाळी जवळ आली आहे, त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण माझ्याकडं सुद्धा खूप सारे ऑर्डर आहेत. जेवढं लवकर तुम्ही ऑर्डर मला द्याल तेवढं लवकर तुम्हाला ट्रेसिंग मिळणार आहेत आणि तेवढं लवकर तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करू शकणार आहेत. ज्या महिला आता बिझनेस करत आहेत त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. लवकर लवकर जे आहे तर ते डिझाईन आपण बनवू. बऱ्याच ताई लोकांनी आपल्याकडून जे ट्रेसिंग घेतलेले आहेत त्यासुद्धा खूप साऱ्या डिझाईन्स मला बनवून आता हे ट्रेसिंगवरून बनवून मला फोटो व्हॉट्सअपला पाठवलेले आहेत. बघू एखाद्या वेळेला वेळ भेटला तर सगळे एकत्र कलेक्ट करून मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ बनवून पाठवेन की कोणत्या कोणत्या ताईंनी आपले जे ट्रेसिंग घे घेतलेले आहेत आणि त्यांनी बनवलेले आहेत. आणि मी व्हिडिओद्वारे हे पण सांगते की ज्या ताईंनी माझ्याकडून ट्रेसिंग घेतलेत आणि आपले जे डिझाईन्स बनवलेले आहेत तर त्या मला व्हॉट्सअपला एकदा सेंड करा, म्हणजे मी तुमचा व्हिडिओ मी टाकू शकेन की तुम्ही माझ्याकडून घेतलेल्या आहेत आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झालेला आहे. हे एखादा छोटासा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगू शकते, जेणेकरून पुढं ज्या काही ताई बिझनेस करणार आहेत त्यांच्यासाठी थोडंसं हेल्पफुल हो होईल. त्यासाठी थोडंसं तुम्हीसुद्धा मला मदत करा, मीसुद्धा तुम्हा सगळ्यांना मदत करेन. तर हे बघा, मलासुद्धा ऑर्डर्स भरपूर आलेले आहेत दिवाळीच्या रे रेडिमेड रांगोळीच्या. आणि ही जी ऑर्डर आहे तर ती मुंबईची ऑर्डर आहे ताई, मुंबईच्या ताईंची. तर ह्यांची सेकंड ऑर्डर आहे. या अगोदरसुद्धा त्यांनी दसऱ्याच्या अगोदर एक ऑर्डर केलेली होती. ते त्यांनी खूप सारे मागवलेले होते मॅट आणि त्या मॅट ज्या आहेत तर त्यांनी घेतल्या आणि आता दुसरी ऑर्डर त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्या ताई भेट देणार आहेत त्यांच्या पाहुण्यांना वगैरे, तर त्यासाठी खूप मोठी ऑर्डर त्यांनी दिलेली होती. इथे बघू शकता दोन मोरपंख सेट आहेत आणि पुढं आणखीन मी काही दाखवणार आहे डिझाईन्स, तर ते कंटिन्यू तुम्ही डिझाईन्स बघा. खूप छान वेगवेगळ्या प्रकारे. आता दिवाळीमध्ये आपण प्रत्येक जणाला वाटतं की आपण कुणाला तरी काहीतरी गिफ्ट द्यावं किंवा घरी आलेल्या पाहुण्यांना गिफ्ट देतो किंवा आपण ज्यांच्या घरी जातो त्यांना गिफ्ट करतो, तर त्यासाठी हा एक छान असा ऑप्शन आहे गिफ्टिंगचा. म्हणजे त्यांना पण आवडणार आहे, युजेबल आहे, म्हणजे वापर होतो ह्याचा, डेलीसुद्धा वापर होतो किंवा सणावारांमध्ये सुद्धा छान वापर होतो, त्यांना आवड आवडण्याजोगा आहे. म्हणजे असं गिफ्ट तुम्ही छान असं करू शकता. हे बघा इथं दोन मोरपंख सेट आहेत त्यांचे आणि हे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही ठेवून याच्यावरती कॅन्डल वगैरे ठेवून छान असं डेकोरेशन करू शकताय. याच्यानंतर बघा दुसरे आणखी छोटे छोटे फ्लावर्स, छोटेच फ्लावर्स त्यांनी सगळे मागवलेले आहेत. आणि आता इथं बघा हे हाफ फ्लावर आहेत, मी दाखवते. हे जे आहेत तर ते हाफ फ्लावर आहे. डिझाईन डिझाईन पहिल्याचीच आहे, कलर कॉम्बिनेशन जे आहे तर ते त्यांनी त्यांच्या आवडीनुसार तयार करून घेतलेलं आहे. या अगोदरसुद्धा यामध्ये त्यांनी चार मॅट मागवलेल्या होत्या अशाच, फक्त कलर कॉम्बिनेशन वेगळं होतं. तर हे बघा अशा प्रकारे हापही ठेवू तुम्ही ठेवू शकता किंवा असं दोन्ही सर्कलमध्ये करूनही तुम्ही या मॅट ठेवू शकता, मध्ये समई वगैरे ठेवू शकता किंवा छोटेसे दिवे प्रत्येक पाकळीमध्ये छोटे छोटे दिवेसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर बघा हे एक फ्लावर आहे, जास्वंदीचं फूल आहे आणि हे एक त्यांनी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही छोटी छोटी दोन फुलं आहेत, कारण काय होतं मोठ्या मोठ्या शीटींमधून जागा थोडीशी कमी असते, त्यामुळे कमी जागेतच छान असं डेकोरेशन करण्यासाठी छोटी छोटी फुलं जी आहेत तर ते ही घेऊन तुम्ही छान असं डेकोरेशन तुम्ही दिवाळीचं करू शकताय. तर बघा आणखी पुढं हे हे जे फुल आहे तर ते आठ पाकळीचं फुल आहे, खूप सुंदर दिसते. अशी चार जरी फुलं बनवली आणि मध्ये एक छोटंसं कोस्टर जरी बनवलं ठेवलं तरी खूप सुंदर दिसतं. ज्या प्रकारे आपण मोरपंख सेटमध्ये एक कोस्टर ठेवलेलं होतं आणि साईडनं मोरपंख ठेवलेले होते, त्याप्रकारे ही फ्लावर्स जरी ठेवली तरीही खूप सुंदर अशी याचीसुद्धा डिझाईन होते. त्याच्यानंतर हे बघा कमळ आहेत, हे सुद्धा कमळ त्यांनी कलर कॉम्बिनेशन त्यांच्या आवडीनुसारच बनवून घेतलेले आहेत. आपले आहेत, आपल्याकडे वेगळं आहेत, कसं असतं प्रत्येकाची चॉईस जी आहे तर ती वेगळी असते. तर अशाच प्रकारचे मॅटसुद्धा ऑर्डर करण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. होलसेल दरात आणि रिटेल दरात दोन्ही दरामध्ये मी या रांगोळी ज्या आहेत तर त्या सेल करत असते. त्याच्यानंतर हे बघा हे जे फ्लावर आहेत हे सुद्धा फ्लावर चारचा सेट आहे आणि मध्ये जे आहे तर ते एक कोस्टर आहे.
हे सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. या अगोदर त्यांनी हा एक सेट मागवलेला होता, पूर्ण ऑरेंज कलरचा सेट आहे तो सुद्धा एक, आणि हा दुसरा एक सेट आहे. हे याच्यानंतर बघा दिव्याचा एक सेट त्यांनी मागवलेला आहे. चार दिवे आहेत आणि मध्ये एक कोस्टर आहे. अशा प्रकारे तुम्ही दिवे ठेवू शकता किंवा भिंतीच्या साईडनं दिवे ठेवू शकता किंवा पाटाच्या भोवती ज्या वेळेला आपण Pooja वगैरे मांडतो तर त्या पाटाच्या समोर किंवा चौरंगाच्या समोर हे दिवे तुम्ही मांडू शकता किंवा अशी रांगोळी करून त्यावरती छोटे छोटे ह्या पंत्यांवरती दिवे तुम्ही ठेवून छान अशी डिझाईन करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटलं माझं हे कलेक्शन? तर आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा आणि यातली कोणती डिझाईन आवडली हे मला कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. तुम्हालासुद्धा ऑर्डर द्यायची असेल तर नक्कीच ऑर्डर द्या. व्हिडिओला चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.